नमस्कार मित्रांनो, तुमचा Sagan lande यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत करीत आहे. चला मग मित्रांनो, आज आपण जाणार आहेत जरा बघू पाऊस किती झाला आहे गावामध्ये, ते बघण्यासाठी जाणार आहेत आपण. भरपूर असा पाऊस जूनमध्ये, जूनच्या चार तीन तारखे आला. बघूया, पाहूया आपण व्हिडिओमध्ये किती पाऊस झालेले आहे. चला मग जाऊया गावात, तर बघण्या गावामध्ये बघण्यासाठी पाऊस किती आहे. चला मग मित्रांनो, आपण आता घरातून निघालेलो आहे आणि थोडं थोडं पाऊस पण चालू आहे आणि आपण जाऊया. भरपूर असं पाऊस चालू आहे आणि ते अशा प्रकारे पाऊस झालेले पाहू शकता तुम्ही. चांगला असं चांगला असं पाऊस झालेला आहे बघा. दारात अशी भांडी वगैरे मांडलेले असतात, कारण जेणेकरून पावसाचं पाणी याच्यात पडते असं. बघा, इथे डायरेक्ट पाईप लावलेली असं वरून पाहू शकता. अशा प्रकारे पाऊसला पाण्याचं पाईप लावलेले आणि हे पाणी याच्यामध्ये येतं आहे. आणि चला मग आपण पाहूया किती पाऊस झालेले. हे बघा, पाहू शकतात पाऊस चालू आहे थोडं थोडं बिरबिर, तरी पण आपण अंगावरती काहीच नाही घेतलेले आणि पण भिजू पाऊस येते, भिजलोय आपण थोडं. आणि प्रत्येकाच्या दारामध्ये असं ठेवलं जाते बघा, हे लावलं जाते. पाहू शकता रोडवरून सुद्धा असं थोडं थोडं पाणी वाहत आहे. आणि हे बघा, पाहू शकता तुम्ही गावाकडचं जरा जरा पाऊस पडल्यानंतर कसे हिरवेगार असतंय. हे बघा, तुम्ही पाहू शकता, हे बघा अशा प्रकारे पाऊस झालेले आणि वावर पण भरलेले आहेत असे प्रकारचे बघा. आणि इकडे हे बघा, सगळं पाणी इकडे गावातलं पाणी इकडे जाते आणि थोडं थोडं रोडवरती पण पाणी असं साचलेलं पण आपल्याला दिसून येते. आणि कोंबड्या बघा, हे बघा हे बघा, असे थोडं थोडं पाणी इकडं वाहते. हे गावाकडून आलेले आणि आता पिकअप आलेले आहे थोडं आपल्याकडे. तर पिकअप गेलेले आणि बघा अशा प्रकारे पाऊस झालेले भरपूर असं. आणि आपण पाऊस उघडून गेल्यानंतर आलेले बाहेर म्हणजे गावाकडे. आपण दुसऱ्या रोडला आलेले आहे. पप्पीच्या मी पाऊस झाला का इकडं? पाऊस झालाय का? पाऊस भरपूर झाला का इकडं? ही पप्पीची मम्मी म्हणते पाऊस भरपूर झाला. खेकडी बिकडी असं जरा हिरवे दे मला, नको पाहू, मी नाही हिरवं खात ते एकतर. पाऊस भरपूर झाला बरं का, अजून येतोय वाटतं संध्याकाळपर्यंत. हे बघा अशा प्रकारे पाऊस झालेले. आणि भरपूर असं पावसाळ्यामध्ये चिखल होते गावाकडे. हे बघा अशा प्रकारे चिखल होतो, चालायला सुद्धा म्हणजे चालताना सुद्धा चिखल मागतोय असं. म्हणजे आपण गावाकडे चिडचिड असते म्हणजे पावसाळ्यामध्ये जास्त करून चिखल जास्त असतो. हे बघा आणि पाऊस चाललेला हा पूर्ण मे महिना पाऊस पडल्यामुळं आता जून चालू आहे, त्याच्यामुळं भरपूर असा पाऊस झालेला आहे. असे दारातून भरपूर अशी भांडी बघायला भेटतात आपल्याला. हे बघा भरपूर अशी भांडी लावलेली आहेत. हे बघा हंडा लावलेली, बकेट, टोप, कळशी, हे अशा प्रकारे भरपूर अशी भांडी लावली जातात आंघोळीसाठी पाणी वापर वापरण्यासाठी. अशा प्रकारे पाऊस झालेले गावाकडे. बघू शकता मित्रांनो, पूर्ण असे डोंगराला पाऊस उघडल्यानंतर धुके कसे प्रकारे आलेत बघा. भरपूर असे धुकं आलेले पाऊस झाल्यानंतर. हे बघा पाहू शकता तुम्ही. आणि भरपूर असा पाऊस पडल्यामुळे वावरसुद्धा अशी भरलेली दिसत बघा.
हे बघा, आणि इकडे अजून पाऊस चालू आहे. खाली चावण किल्ले समोर तिकडे पाऊस चाललेले. आणि इकडं समोर जोधन किल्ले, तिकडे धुकं आलेले, तिकडे पाऊस नाही. आणि अशा प्रकारे भरपूर असे पाऊस गावाकडे बघायला भेटतो आपल्याला. डोंगर धुक्याने नटलेला डो डोंगर आपल्याला दिसतोय बघा, तुम्ही बघू शकतात. अशा प्रकारे गावाकडे धुके येतात आणि पूर्ण असं नटलेले. आणि समोर सुद्धा पाऊस चालू आहे दौंड डोंगराकडे, आपला वनदेवाकडे. चला मग मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा विसरू नका. चला मग मित्रांनो, धन्यवाद, बाय बाय.